shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र सुरू होत आहे. या दिवशी आपल्याला विधिवत घटस्थापना करायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांचं पूजन आपण करतो. त्याचप्रमाणे घटस्थापना, अखंड दिवा, दुर्गा सप्तशती पाठ यापैकीच एक महत्त्वाचा विधी किंवा आचार कुमारिका पूजन किंवा कन्यापूजन. आपली कुलस्वामिनी आपल्या कुळाची आई असते. देवीला आपण माता म्हणतो. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणून नवरात्रीमध्ये कुमारिकांचं किंवा छोट्या मुलींचं देवी स्वरूप समजून त्यांचं पूजन केलं जातं. यालाच कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन असं म्हणतात. मग नवरात्रीमध्ये हे कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन कधी करावं, कसं करावं, कोणी करावं, याचं महत्त्व काय, कुमारिकांचं वय किती असावं, किती कन्यांचं आपण पूजन करू शकतो, नेमकं पूजन कसं करायचं, हा विधी कसा आहे, तसंच कुठली मंत्रसाधना या दिवशी करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा, आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहा, शंका असतील अवश्य विचारा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कन्यापूजन कोणी करावं, कोण करू शकतं? स्त्री, पुरुष किंवा दोघं जोडीनं कन्यापूजन करू शकता. आपल्या घरी घटस्थापना करत असो अगर नसो तरी देखील आपण कन्यापूजन श्रद्धेनं करा. ही एक मानसपूजा आहे. देवी स्वरूप मानून छोट्या मुलींचं श्रद्धेनं पूजन करावं. ज्या कन्यांचं, कुमारिकांचं आपण पूजन करणार असाल त्या मुलींचं वय साधारणतः 2 ते 10 वर्षाच्या दरम्यान असावं. कारण 2 वर्षांची जी मुलगी असते किंवा कन्या असते तिला कुमारिका म्हटलं जातं. 10व्या वर्षानंतर या कुमारिकांमध्ये रजोगुणांचा प्रवेश होतो आणि कन्यापूजन करताना आपल्याला सात्विक गुणांच्या कन्यांचं पूजन करायचं असतं. सोबत एक मुलगा म्हणजेच बटुक भैरवाचं पूजन आपण करतो. 2 वर्षांची जी कन्या असते तिला कुमारी म्हटलं जातं. 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती देवी म्हणतात. 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी म्हणतात. 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी म्हणतात. 6 वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात. 7 वर्षाच्या कन्येला चंडिका, 8 वर्षाच्या कन्येला शांभवी, 9 वर्षाच्या कन्येला दुर्गा म्हणतात, तर 10 वर्षाच्या कन्येला सुभद्रा म्हणतात. अशा या कन्यांना आपल्या घरी आमंत्रित करून त्यांचं कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन श्रद्धेनं करावं. आपण कुठल्याही देवीच्या मंदिरात गेला किंवा शक्तिपीठाच्या स्थानी गेला, त्या ठिकाणी भगवान शंकरांनी स्थापन केलेले भैरव आपल्याला दिसतील. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही. म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एका बटुक भैरवाची म्हणजेच त्यांचं प्रतीक म्हणून या कन्यांसोबत किंवा कुमारिकांसोबत एका छोट्या मुलाला देखील आपल्या घरी बोलावून त्याचं देखील पूजन करावं, म्हणजे हा विधी पूर्ण होईल. कन्यापूजन या विधीमागे एक छोटीशी आख्यायिका आहे. देवीचं जे सहावं रूप आहे देवी कात्यायनी. कात्यायन ऋषींच्या आश्रमामध्ये कात्यायनी देवी 8 वर्षाच्या मुलीच्या रूपामध्ये प्रकट झाली होती. देवीच्या या रूपाचं पूजन म्हणून कन्यापूजनाला महत्त्व आहे. दारिद्र्य, दुःख, अनारोग्य नष्ट करणारं, सर्व संकटांचा नाश करणारं, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्रदान करणारं असे हे भाग्यकारक व्रत आहे. नवरात्रीत कन्यापूजन कधी करावं? नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनासाठी समर्पित आहे. म्हणून प्रत्येक दिवशी प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपण कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशी शक्य नसेल सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथीला कन्यापूजन करा. हेही शक्य नसेल तर कमीत कमी अष्टमी आणि नवमी या दोन तिथीला कन्यापूजन करावं. आणि अगदीच कामामुळं किंवा इतर गोष्टींमुळे आपल्याला शक्य नसेल तर नवरात्रीतील कुठल्याही एका दिवशी आपण कन्यापूजन करा. सकाळी किंवा संध्याकाळी आपण कन्यापूजन करू शकता. किती कन्या किंवा कुमारिकांचं पूजन करावं? वेगवेगळ्या पद्धतीनं आपण कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशी आपल्या घरी एका कन्येला किंवा कुमारिकेला आमंत्रित करून तिचं पूजन करावं, ही एक पद्धत झाली. दुसऱ्या पद्धतीमध्ये पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार अशा पद्धतीनं नवमीच्या दिवशी 9 कन्यांना आमंत्रित करून कन्यापूजन केलं जातं. किंवा अष्टमी किंवा नवमीच्या तिथीला 9 कन्यांना आपल्या घरी आमंत्रित करून त्यांचं पूजन केलं जातं. मनोभावे हा विधी करण्याला महत्त्व आहे. आपल्याला यापैकी काही शक्य नाही झालं तर नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमी तिथीला जेवढ्या मिळतील तेवढ्या कन्यांना आपल्या घरी आमंत्रित करावं. सोबत एका मुलाला देखील आमंत्रित करा, जो बटुक भैरव म्हणून त्याचं पूजन केलं जातं. अशा पद्धतीनं आपण कन्यापूजन करा. देवी स्वरूप मानून नवरात्रीमध्ये कमीत कमी एका कुमारिकेचं आपल्या घरी श्रद्धेनं पूजन करा. नवरात्रीमध्ये दररोज कन्यापूजन करणं भाग्यकारक मानलं जातं. अष्टमी नवमी तिथीला कमीत कमी कन्यापूजन अवश्य करा. नाही जमलं तर नवरात्रीतील कुठल्याही दिवशी कमीत कमी एक कन्या आणि एक बटुक भैरव आपल्या घरी बोलून त्यांचं पूजन करावं. आपल्या छोट्या मुलीला कन्या मानून तिचं पूजन केलं तर चालेल का? अवश्य चालेल. तिचं वय 2 ते 10 दरम्यान असावं. आता आपण बघूयात कन्यापूजन कसं करावं, हा विधी काय आहे. साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, त्यामुळं कन्यापूजन करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, स्वच्छता ठेवायची. ज्या मुलींना आपण बोलवणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक बोलावं. घर स्वच्छ करा, घरात सर्वत्र गोमूत्र शिंपडावं. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही आपण कन्यापूजन करू शकता. एक दिवस अगोदर या कन्यांना त्यांच्या घरी जाऊन आमंत्रण द्यावं. यालाच आपण देवी आवाहन असं म्हणतो. या कन्या किंवा बटुक भैरव ज्या वेळेला आपल्या घरात प्रवेश करतील त्यावेळेला सर्व सदस्यांनी, कुटुंबातील सर्व सदस्यांनी त्यांचं स्वागत करायचं. त्यावेळी घंटानाद करावा. प्रत्यक्ष देवी आपल्या घरात येत आहे असं समजून त्यांचं स्वागत करा. त्यांना स्थानापन्न होण्यासाठी, बसण्यासाठी आसन द्यायचं. आपल्या घरात कन्या आल्यानंतर आवाहन म्हणजे आपण त्यांना आमंत्रित केलं, त्यानंतर आसन देणे, त्यानंतर पाद्यपूजन म्हणजेच त्यांचे पाय धुणे. एका परातीमध्ये शुद्ध जल घ्यावं, त्यामध्ये त्या कन्यांचे पाय धुवावेत. घरातील सुवासनीनं आपल्या पदरानं त्यांचे पाय पुसावेत. त्यानंतर पाद्यपूजन, त्यांच्या पायावरती हळद कुंकू व्हावं, कुंकुवानं पायावरती स्वस्तिक काढावं. त्यानंतर गंधोपचार म्हणजेच देवी स्वरूप समजून त्यांना हळद कुंकू लावावं. देवीला आवडणाऱ्या ज्या वस्तू असतात, वेणी, गजरा, बांगड्या त्यांना अर्पण कराव्यात. तसंच त्यांना शालेय उपयोगी वस्तू भेट म्हणून द्या. यानंतर शुद्ध तुपाच्या दिव्यानं त्यांना ओवाळायचं. यानंतर भोजन, देवीला आवडणारे पदार्थ पुरी, खीर, शिरा किंवा फळं, फळामध्ये डाळिंब, केळी त्यांना अर्पण कराव्यात. दक्षिणा द्यावी. प्रत्यक्ष देवी मातेला आपण आपल्या हातानं भरवत आहोत असं समजून यांना आपण आपल्या हाताने भरवलं तरी चालेल. या देवी सर्व भूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र मनातल्या मनात म्हणा किंवा ओम देवे कात्यायनी नमः या मंत्राचं मनातल्या मनात पठण करा. पुढील उपचार नमस्कार. यांना देवी स्वरूप समजून त्यांना नमस्कार करावा. अशा रीतीनं विधिवत या कन्यांचं पूजन करावं. या दिवशी आपल्या घरामध्ये नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, दुर्गा स्तोत्र किंवा देवीचं कुठलंही स्तोत्राचं पठण अवश्य करा. कात्यायनी देवीचे जे 2 मंत्र सांगितले त्यांचं पठण करा. 11 वेळेला करा, 108 वेळेला केलं तर अतिउत्तम. आपली श्रद्धा, आपला शुद्ध भाव महत्त्वाचा. घरातील मुलींचं पूजन आपण करू शकता. 2 ते 10 वयोगट पाहिजे. जितक्या जमतील तितक्या कन्यांचं अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीमध्ये पूजन करा. जर आपल्याला शक्य झालं प्रत्येक दिवशी आपण कन्यापूजन केलं तर भाग्यकारक गोष्ट आहे. अगदीच अशक्य असेल नवरात्रीतील कुठल्याही एका दिवशी कन्यापूजन करा. सोबत एका मुलाचं म्हणजेच बटुक भैरवाचं देखील पूजन करायचं. कन्यापूजन हा नवरात्रीतील अत्यंत महत्त्वाचा असा आचार आहे. आदरपूर्वक कन्येंना आपल्या घरी बोलावून आपण हा विधी अवश्य करा. ही माहिती आपल्याला कशी वाटली मला नक्की सांगा. लाईक करा, जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम देवे कात्यायनी नमः.